राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचा दुसरा टप्पा 14 जानेवारीपासून सुरू. मणिपूर ते मुंबई काँग्रेसची भारत न्याय यात्रा. 14 राज्यातल्या 85 जिल्ह्यांमधून यात्रा जाणार. काँग्रेसचे नेते राहुल गांधी कुस्तीपटूंच्या भेटीला. हरियाणामधील छारामध्ये घेतली कुस्तीपटूंची भेट. बजरंग पुनिया आणि इतर पैलवानांशी राहुल गांधींनी साधला संवाद. शस्त्रास्त्र व्यापारी संजय भंडारींसोबत प्रियांका गांधींचे पती रॉबर्ट वाड्रा यांचे जवळचे संबंध. ईडीच्या आरोपपत्रामध्ये आलं रॉबर्ट वाड्रा यांचं नाव. रॉबर्ट वाड्रा यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ. दिल्लीमधल्या काही भागामध्ये दाट धुक्याची चादर. धुक्यामुळे वाहतूक मंदावली, अनेक गाड्या रद्द. ग्रेटर नोएडामध्ये गडद धुकं. धुक्यामुळे यमुना एक्सप्रेसवेवरून नोएडा ते आग्रा जाणाऱ्या मार्गावरती दयानतपूर गावाच्या जवळ 12 वाहनं एकमेकांवरती धडकली. एक डझनपेक्षा जास्त जखमी. राज्यामध्ये जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये किमान तापमानामध्ये घट होण्याचा अंदाज. उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये किमान तापमान 10 अंशांच्या खाली राहण्याची शक्यता. राज्यातील ओबीसी आश्रमशाळेमधील विद्यार्थ्यांना इंग्रजी आणि विज्ञान विषयांसाठी आता शिक्षक मिळणार. 141 खासगी अनुदानित उच्च माध्यमिक आश्रमशाळांमधील 282 शिक्षकांची पदं मंजूर. ओबीसी मंत्री अतुल सावे यांनी अधिवेशनामध्ये दिलेल्या आश्वासनानुसार पदभरती होणार. अयोध्येमधील 22 तारखेच्या सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यामध्ये. अयोध्येमध्ये दररोज 80,000 भाविक दर्शनासाठी येत असल्याचा अंदाज. राम मंदिराच्या उद्घाटनाचं कुठल्याही प्रकारचं निमंत्रण नाही, राज ठाकरेंची एबीपी माझाला माहिती. राम मंदिर हा अस्मितेचा विषय, राजकारणाचा नाही. हजारो कारसेवक शहीद झाले तर अनेकांना शरयूमध्ये फेकून दिलं होतं. रामापेक्षा मोठं कुणीच नाही, संजय राऊत यांचा भाजपला टोला. गोपीचंद पडळकर यांचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र. वाफगावचा किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यातून काढून तो महाराष्ट्र पुरातन विभागाच्या ताब्यात द्यावा, मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. सगळे भाजपवाले इंग्रजांना माहिती पुरवणारे होते. भाजपवाल्यांनी क्रांतिकारकांची माहिती ब्रिटिशांना पुरवली, संजय राऊतांचा आरोप. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून ओढाताण नाही आणि होणारही नाही. जिंकेल त्याची जागा हे आमचं सूत्र. जागांचं वाटप हे निवडून येण्याची क्षमता आणि उत्तम उमेदवार आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात संजय राऊत यांची माहिती. रोज सकाळी टीव्हीवरती येऊन बडबड करून डॉक्टरेट मिळत नाही. डॉक्टर या 3.5 अक्षरांची किंमत तुम्ही नाही समजू शकणार, आशिष शेलार यांचा संजय राऊतांना टोला. शरद पवार आज आणि उद्या 2 दिवस अमरावतीच्या दौऱ्यावर. शरद पवार उद्या सकाळी 9 वाजता आमदार बच्चू कडूंच्या घरी जाणार. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी अमोल कोल्हेंच्या नेतृत्वामध्ये आक्रोश मोर्चाला सुरुवात. 30 डिसेंबरला मोर्चा पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकणार.
आक्रोश मोर्चा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवण्यासाठी आहे. कांदा निर्यात बंदी उठवावी अशी साधी मागणी आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. आक्रोश मोर्चा संदर्भात अमोल कोल्हेंची माहिती. अजित पवार यांच्या आव्हानाचं माझ्यावरती दडपण नाही, अमोल कोल्हे यांनी केलं स्पष्ट. अजितदादा स्वतःच्या गावासह मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकले नाहीत, कोल्हे यांचा अजित पवारांवरती टोला. राज्य मागासवर्ग आयोगाची आज पुण्यामध्ये महत्त्वाची बैठक. आरक्षण सर्वेक्षणाच्या कामकाजाचा घेणार आढावा. राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य संतलाल मेश्राम नाराज. पुण्यामध्ये आज होणाऱ्या आयोगाच्या बैठकीला गैरहजर राहणार. आरक्षण दिलं तर मुंबईला जाण्याची हौस नाही, मुंबईला गेलो तर मागे हटणार नाही, जरांगेंचं वक्तव्य. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून आढावा बैठकांचं सत्र आज दुपारी मातोश्रीवरती घेणार लोकसभेच्या आढावा बैठका. त्यासोबतच मागच्या 2 दिवसांमध्ये मावळ लोकसभा आणि संभाजीनगर लोकसभा या संदर्भातल्या आढावा बैठका पार पडल्या. संभाजीनगर लोकसभा उमेदवारीवरून चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यामध्ये तूतू मैमय. उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवरती संभाजीनगरच्या पदाधिकाऱ्यांसोबत साधला संवाद. काँग्रेसच्या स्थापना दिनाच्या निमित्तानं उद्या नागपूरमध्ये काँग्रेसची महारॅलीची तयारी अंतिम टप्प्यामध्ये. राजन साळवींच्या कुटुंबाला आज एसीबी कार्यालयामध्ये हजर होण्याचे आदेश, मात्र साळवी कुटुंबीय आज एसीबी कार्यालयामध्ये हजर राहणार नाहीत. 10 जानेवारीपर्यंतची वेळ वाढवून मागितली. सोलापूरमध्ये 4 डिसेंबरपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं विविध मागण्यांसाठी आंदोलन. जिल्ह्यातील अंगणवाड्या बंदच. अंगणवाड्यांच्या चाव्या बचत गट शिक्षकांना देण्याच्या सूचनेच्या विरोधात अंगणवाडी सेविकांनी चावी आंदोलन केलेलं आहे. अवैध दारू विक्रीच्या विरोधामध्ये वाशिमच्या मानोरा तालुक्यामध्ये महिलांचा रास्ता रोको. अकोला दिग्रस महामार्ग महिलांनी रोखला, तक्रार करूनही पोलीस कारवाई करत नसल्याचा आरोप. वाशिमच्या मानोरा तालुक्यातील कोंडोली शेत शिवारामध्ये नाल्यावरती उभारलेल्या सिमेंट प्लगमुळे हजारो लिटर पाणी वाया. शेती जनावरं आणि त्यासोबतच पाणी मिळावं यासाठी हे सिमेंट प्लग बंधारे उभारले, मात्र यातून पाणी गळती होत असल्यानं गावकरी संतप्त. शेतकऱ्यांच्या नावावरती जलसिंचन विहिरीचे 2,90,000 रुपये उचलणाऱ्यांवरती कारवाई. तात्कालीन गट विकास अधिकाऱ्यांसह सरपंच, ग्रामसेवक आणि 3 जणांवरती बीडच्या केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2 कोरोना रुग्णांची नोंद, दोघांचे नमुने तपासणीसाठी पुण्याला पाठवले. पुण्याहून अहवाल आल्यानंतर या दोन्ही रुग्णांच्या व्हेरियंट संदर्भात माहिती मिळणार. 94 लाख लाभार्थ्यांपैकी फक्त 15% जणांनी घेतला बूस्टर डोस. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटच्या धोक्यापासून वाचण्यासाठी बूस्टर डोस घ्या, पालिकेचं आवाहन. जळगावमध्ये उभ्या असलेल्या कारला अचानक आग, आगीमुळे कारमध्ये झोपलेले 2 जण जखमी. जळगाव जिल्ह्यातील अमळनेरमधील घटना.
वाशिमच्या पोहा गावाच्या जवळ समृद्धी महामार्गावरती नीलगाय आडवी आल्यानं कारचा अपघात, 7 जण गंभीर जखमी. शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेऊन चंद्रपूरला जात असतानाची घटना. IIT मुंबईच्या टेकफेस्टला आजपासून सुरुवात. 27, 28 आणि 29 डिसेंबरपर्यंत हा महोत्सव चालणार. नंदुरबारच्या सारंगखेडा घोडे बाजारामध्ये 2 दिवसात विक्रमी उलाढाल, 3000 पेक्षा अधिक घोडे विक्रीसाठी दाखल. सारंगखेडा चेतक फेस्टिवलमधील अश्वांची उद्या शर्यत. चेतक फेस्टिवलच्या मैदानामध्ये पार पडणार शर्यत. वसईच्या सांडोर गावातील वखारेवाडी येथील नाताळ गोठा सध्या आकर्षणाचा विषय, लोकांची मोठी गर्दी. महादेव बेटिंग ॲप प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार आणि प्रवर्तक सौरभ चंद्राकरला दुबईमध्ये नजरकैदेत ठेवल्याची माहिती. आरोपी चंद्राकरला लवकरच भारतामध्ये आणण्याची शक्यता. माशाची चिरफाड न करता सेन्सर्सच्या माध्यमामधून फॉर्मलिन मिळालेले मासे ओळखता येणार. गुवाहाटी विद्यापीठाच्या भौतिकशास्त्र विभागाचं संशोधन. इस्रायल राष्ट्रीय सुरक्षा परिषदेकडून भारतामध्ये प्रवास करणाऱ्यांना मार्गदर्शक सूचना. दिल्लीमध्ये इस्रायली दूतावासाच्या बाहेर झालेल्या स्फोटानंतर नव्या सूचना. दिल्लीतला स्फोट दहशतवादी हल्ला असल्याचा इस्रायलचा संशय. भारत आणि पाकिस्ताननं काश्मीरचा मुद्दा चर्चेतून सोडवायला हवा, नाहीतर काश्मीरची अवस्था गाझासारखी होईल. इस्रायल गाझावरती बॉम्बवर्षाव करत आहे, आपल्याकडेही तेच होईल. नॅशनल कॉन्फरन्सचे प्रमुख फारुख अब्दुल्ला यांचं वक्तव्य. भारत आणि दक्षिण आफ्रिकेमधील पहिल्या टेस्ट मॅचच्या पहिल्या दिवशी भारताच्या 8 गडी बाद 208 धावा. लोकेश राहुल 70 धावांवर नाबाद. भारताकडून प्रसिद्ध कृष्णा आणि दक्षिण आफ्रिकेकडून नंद्रे बर्गर, डेव्हिड बेडिंघम यांचं कसोटी पदार्पण. शिवरायांचा छावा या चित्रपटाचं नवं पोस्टर रिलीज. 16 फेब्रुवारी 2024ला हा चित्रपट होणार प्रदर्शित. अभिनेता सलमान खानचा आज 58वा वाढदिवस. सलमानला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी चाहत्यांची त्याच्या घराबाहेर गर्दी. बॉलिवूडची अभिनेत्री कंगना रनौतचा तेजस हा सिनेमा 5 जानेवारीला OTT वरती येणार. ZEE5 या OTT प्लॅटफॉर्मवरती चित्रपट रिलीज होणार. सालार चित्रपटानं रिलीजच्या 5व्या दिवशीही जमवला 23.5 कोटी रुपयांचा गल्ला, तर 278 कोटी 90 लाख रुपयांसह एकूण कमाई. डंकी चित्रपटाचा बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ. 6 दिवसांमध्ये सिनेमानं जमवला 140 कोटींचा गल्ला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.